मित्रांनो, देशात चाललंय काय? नुकतंच झालेलं यशस्वी शिंदे प्रकरण असेल, त्यानंतर कोलकात्याच्या महिला डॉक्टरवर झालेला अत्याचार आणि आता तर फक्त 4 वर्षाच्या दोन चिमुरड्यांवर झालेला अत्याचार. मुंबईच्या बदलापूरमध्ये दोन चिमुरड्या मुलींवर त्यांच्या शाळेतल्या एका सफाई कर्मचाऱ्याने अत्याचार केल्याची बाब समोर आली आणि संपूर्ण राज्यामध्ये खळबळ उडाली. नागरिकांनी बदलापूर रेल्वे स्थानकामध्ये रेल रोको आंदोलन केलं, दगडफेकी केल्या, नागरिक रस्त्यावर उतरले आणि ज्या शाळेत या मुली शिकत होत्या त्या शाळेचीही तोडफोड केली. तिथल्या नागरिकांची फक्त एकच मागणी आहे, आरोपीला फाशी द्या. फक्त नागरिकांचीच नाही तर संपूर्ण राज्यातील नेत्यांनी सुद्धा आरोपीला फाशी व्हावी म्हणून मागणी केली आहे. बदलापूरचं हे नक्की प्रकरण आहे काय? आरोपीला कोणती शिक्षा होऊ शकते? 8 दिवसापूर्वी नक्की काय घडलं होतं हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 13 ऑगस्टचा तो दिवस, 3 ते 4 वर्षाच्या दोन मुली बदलापूरच्या नामांकित शाळेत जाणाऱ्या. एकीने घरी आल्यावर आपल्या आईवडिलांना लघवीच्या जागी दुखतंय असं सांगितलं. तिच्या घरच्यांनी चौकशी केल्यानंतर शाळेत सफाई कर्मचारी म्हणून काम करत असणाऱ्या दादामुळे हे झाल्याचं सांगितलं. हे ऐकून धक्का बसलेल्या पालकांनी शाळेत तिच्यासोबत असणाऱ्या मैत्रिणीच्या पालकांना फोन केला. तेव्हा त्यांनी आपली मुलगी काही दिवसापासून शाळेत जायला घाबरत असल्याचं सांगितलं. पालक या दोन्ही मुलींना डॉक्टरांकडे घेऊन गेले आणि त्यावेळेस डॉक्टरांनी या दोन्ही मुलींवर अत्याचार झाल्याचं सांगितलं. पालकांनी काही सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि तक्रार दाखल करण्याची मागणी केली. पोलिसांनी तक्रार दाखल करण्यासाठी तब्बल 12 तास लावले. पोलिसांनी तक्रार नोंदवून घेतल्यानंतर तपासातून आरोपीचं नाव समोर आलं. 24 वर्षाच्या अक्षय शिंदेने हा घाणेरडा प्रकार केला होता. मुली जात असलेल्या शाळेत हा Akshay Shinde सफाई कर्मचारी म्हणून काम करत होता. शाळेत मुलींच्या टॉयलेटजवळ महिला कर्मचाऱ्याची नेमणूक केली नव्हती. लहान मुलींना टॉयलेटला घेऊन जायचे काम Akshay Shinde करत होता आणि हीच संधी साधून अक्षय शिंदेने हा घाणेरडा प्रकार केला होता. आरोपीला कोणती शिक्षा होऊ शकते? अक्षय शिंदेवर पोक्सोच्या कलम 74, 75 आणि 76 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानं गुन्हा अजामीनपात्र आहे. शिक्षेची तरतूद बघायची झाली तर कलम 74 अंतर्गत 6 महिन्याचा तुरुंगवास किंवा 2 लाख रुपयापर्यंत दंड किंवा दोन्हीही होऊ शकतं. कलम 75 अंतर्गत 3 ते 10 वर्षाचा तुरुंगवास आणि 1 ते 5 लाखापर्यंत दंड अशी शिक्षेची तरतूद आहे. या गुन्ह्याची क्रूरता, त्याचा पीडितांना झालेला त्रास या दोन्ही गोष्टींचा विचार घेतला जातो. कलम 76 अंतर्गत 5 ते 10 वर्षाचा तुरुंगवासाची तरतूद आहे. बदलापूरमध्ये आंदोलन करणाऱ्या नागरिकांनी आरोपीला त्वरित फाशी देण्याची मागणी केली आहे. सरकारकडून या प्रकरणासाठी विशेष सरकारी वकिलाची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यानंतर खटल्याची सुनावणी पूर्ण झाल्यानंतर विशेष सरकारी वकिलांच्या माध्यमातून या प्रकरणाला रेअरेस्ट ऑफ रेअर म्हणून ग्राह्य धरण्यात यावं अशी मागणी सरकार करू शकतं. पण यावर कोर्ट काय विचार करतं आणि काय निर्णय घेतं ते महत्त्वाचं असेल.
या प्रकरणातील आरोपी Akshay शिंदेची बाजू मांडण्यासाठी कोणताही वकील तयार होत नसल्याचं सांगण्यात येत आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल नक्की काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.